चवदार तळाव सत्याग्रह 20 मार्च 1927 रोजी महाड, महाराष्ट्र येथे झाला आणि ह्या सत्याग्रहाचे पाईक होते डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. हा सत्याग्रह काय होता? तर हा सत्याग्रह अस्पृश्यतेविरुद्धतेचा लढा म्हणून ओळखला जातो. चवदार तळाव सत्याग्रह करण्यामागचे काय कारण होते? तर ह्याच्यामागे हे कारण होते की एका विशिष्ट वर्गाला पाणी पिण्याचा हक्क नव्हता, तळावातील पाणी पिण्याचा हक्क नव्हता आणि त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी त्या तळावातील पाणी पिण्याचा अधिकार एक त्या विशिष्ट वर्गाला मिळवून दिला. या सत्याग्रहामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली काही समाजाने जातीव्यवस्था आणि समाजातील भेदभावाविरोधात उभे राहून चवदार तळावातून पाणी पिण्याचा हक्क प्राप्त केला. बाबासाहेबांचे म्हणणे होते की जोपर्यंत अस्पृश्य समाजाला पाणी पिण्याचा, शिक्षण घेण्याचा व इतर समाजाशी समानतेचे वावरण्याचा अधिकार मिळणार नाही, तोपर्यंत समाजात खरे परिवर्तन होणार नाही. त्यांनी समाजातील तळहातातील लोकांच्या हक्कासाठी अथक असा लढा दिला आणि त्यांनी त्यांच्या हक्कांची राखण केली. चवदार तळाव सत्याग्रह म्हणजे जातीव्यवस्थेच्या विरुद्ध असलेल्या अन्यायाच्या प्रतिकाराचा एक महत्त्वाचा पाऊल होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यामध्ये धर्म, संस्कृती आणि राजकारण यांना एकत्र करून समाजात समानतेची स्थापना केली. त्यांच्या या लढ्यामुळे भारतीय समाजात त्या विशिष्ट वर्गावरती प्रहार झाला आणि त्यांना मानवी हक्क प्राप्त झाले. जय भीम, नमो बुद्धाय.